सह्याद्री अतिथीगृहामध्ये जी काल बैठक झाली त्यानंतर आज कदाचित लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुटेलही, परंतु प्रश्न सुटणार नाही, प्रश्न जशा तसंच राहील. मराठा आणि ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न, जटिल प्रश्न सोडवायचा असेल आणि मराठ्यांचं समाधान करायचं असेल आणि ओबीसीलाही धक्का जर लावू नये असं वाटत असेल सगळ्यांनी प्रामाणिकपणे, तर आपल्याला कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाच अंमलात आणावा लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय maharashtraत नाही. हा जटिल प्रश्न झालेला आहे. यापूर्वी आता आपण म्हणतो की धक्का लावू नये, पण जो धक्का लागलेला आहे तो कसा काढायचा त्याच्या संदर्भात कोणी बोलत नाही आहे. गेले कित्येक वर्ष ओबीसीचं आरक्षण जे आहे ते मराठा कुणबी समाज घेऊन चाललेला आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही आहे. आणि पुढे सुद्धा आपल्याला जर जे जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामुळे SC ST open सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. ह्या सगळ्यावर तोडगा काढायचा असेल आणि हे जर आरक्षण खऱ्या अर्थाने वाचवायचं असेल तर आपल्याला कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला हा एकमेव पर्याय आहे आणि त्यामुळेच आपल्या सामंजस्याने हा प्रश्न सुटणार आहे.